रामटेक तालुक्यात सापांचा वावर तसा खूप मोठा आहे. जून जुलै महिन्यात वातावरणातील बदलामुळे आणि या महिन्यात पावसाळ्याला सुरुवात होत असल्यामुळे साप मोठ्या प्रमाणावर बाहेर पडतात. या काळात ते सुरक्षित जागेचा शोध घेत असतात. त्यामुळे या काळात मनुष्य वस्तीजवळ सापांचा वावर अधिक दिसून येतो. या कारणामुळे साप जून जुलै महिन्यात मनुष्य वस्तीकडे वळतात. रामटेक तालुक्यात प्रमुख 4 विषारी सापांचा वावर आढळतो. त्यामध्ये नाग, मन्यार, फुरसे आणि घोणस या सापांचा समावेश आहे. या सापांपैकी काही साप चावल्यानंतर रक्तातील हिमोग्लोबिनवर परिणाम होतो, तर काही मज्जासंस्थेवर परिणाम करतात. जून जुलै महिन्यात उकाडा होणे आदी कारणांमुळे सर्वच सरपटणारे प्राणी बाहेर पडतात. सरपटणाऱ्या प्राण्यांना वातावरणात होत असलेले बदल खूप लवकर समजतात. त्यातही हे वातावरणीय बदल सापांना लवकर कळतात. त्यामुळे या काळात सर्वत्र साप दिसण्याच्या घटना समोर येतात. त्यातही नागपूर जिल्ह्यात निम्न विषारी सापांचा देखील वावर आढळून आलेला आहे. त्यामध्ये मांजऱ्या आणि हारणटोळ या सापांचा समावेश होतो. विषारी साप चावल्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर लक्षणे दिसून येतात. त्यामध्ये रुग्णाला ज्या जागी दंश झालेला आहे त्या ठिकाणी 1 किंवा 2 विषारी दंत आढळतात. दंश झालेली जागा निळी झालेली दिसते. त्या ठिकाणी सूज आढळून येते. डोळे विस्फारतात. लघवीमध्ये रक्ताचे प्रमाण आढळून येते. रक्त पातळ होते. रुग्णाला तीव्र वेदना होतात. विषारी साप चावल्यानंतर त्वरित प्राथमिक उपचार करून 1 ते 1.5 तासात सरकारी दवाखान्यात किंवा खासगी दवाखान्यात जाणे क्रमप्राप्त आहे. या काळात उशीर झाल्यास रुग्णाचा मृत्यू होऊ शकतो. निम्न विषारी साप चावल्यास भोवळ येणे, बेशुद्ध पडणे इत्यादी लक्षणे आढळतात, परंतु रुग्णाचा मृत्यू होत नाही. बिनविषारी सापांची संख्या नागपूर जिल्ह्यात खूप मोठी आहे. यामध्ये प्रामुख्याने धामण, धोंड्या, कवड्या, तस्कर, पहाडी तस्कर, अजगर, नानेटी, गवत्या साप इत्यादी सापांचा वापर आढळून येतो. साप घरामध्ये येऊ नये यासाठी घराच्या आवारात छतावर असलेल्या झाडांच्या फांद्या तोडाव्यात. घराच्या मुख्य गेटजवळ 4 फूट लांब जागा गुळगुळीत करावी. गुळगुळीत जागेवरनं साप आत येऊ शकत नाही. कंपाऊंड किंवा घरात उंदीर, पाले, सरडे, बेडूक होणार नाहीत याची काळजी घ्यावी, कारण सापांचे हे प्रमुख अन्न आहे. ते अन्नाच्या शोधात घरात प्रवेश करू शकतात असं बऱ्याच ठिकाणी आढळून आलेले असल्याची माहिती सर्पमित्र सागर धावडे यांनी दिली. तर दरवर्षी सर्पदंशाने हजारो लोक दगावतात. या मृत्यूंमध्ये शेतकरी आणि मजुरांचा मोठा सहभाग आहे. ग्रामीण भागात याचा परिणाम जास्त दिसून येतो. सर्पदंशावर राष्ट्रीय कार्यक्रम घोषित करून ग्रामीण भागात जनजागृती व्हावी, तसेच सर्पदंश विषयाचा शैक्षणिक अभ्यासक्रमात समावेश होणे आवश्यक आहे. मलेरिया, क्षयरोग यांसारख्या रोगांप्रमाणे सर्पदंशावर देखील राष्ट्रीय कार्यक्रम घ्यावा अशी अपेक्षा सर्पमित्र सागर धावडे यांनी व्यक्त केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.